सर्वांच्या सहकार्यातून आपल्या आम्ही महाराज साहेबांच्या ऐपतीप्रमाणे आम्ही महाराज साहेब या ठिकाणी आपल्या दिंडी सोहळ्याला थोडंसं अन्नदान करत असतो. वर्षानुवर्षे यामध्ये लोकांचा चांगला प्रतिसाद येतोय. लोक वैयक्तिक काही देणगी देतात, वैयक्तिक काही साहित्य देतात या महाप्रसादासाठी. याही वर्षी संपूर्ण गावकऱ्यांच्या खर्चातून आणि बऱ्याचशा देणगीदारांच्या सहकार्यातून आजचा या ठिकाणी महाप्रसादाचा अन्नदानाचा सोहळा ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी झालेला आहे. यानंतर आता लगेचच या ठिकाणी आम्ही ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी महाराज साहेबांचं स्वागत केलेलं आहे. या ठिकाणी आलेल्या सर्वांचंच या ठिकाणी आमच्या ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ आणि तरुण मंडळाच्या वतीनं आपल्या सर्वच या दिंडीमध्ये सामील झालेल्या सर्वच ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी, सर्व भाविकांचं या ठिकाणी आम्ही ग्रामस्थ पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी महिलांमधील कोणीतरी ज्येष्ठ महिलांनी या ठिकाणी आपलं स्वागत स्वीकारायचं आहे. या आपल्या महिलांमधून ज्येष्ठ कोणीतरी याकडे यायचं आहे. या ठिकाणी आत्ता ज्यांच्याकडून आपणा सर्वांसाठी हात पुसायचा रुमाल, पावसामध्ये हात ओले होतात, चेहरा ओला होतो, त्यासाठी नॅपकिनचं छोट्या टॉवेलचं ज्यांनी वाटप केलं ते हरभक्त परायण मंगलवहिनी यांच्या शुभहस्ते या ठिकाणी त्यांचं स्वागत होत आहे. या दिंडी सोहळ्यासाठी थोडासा सहभाग त्यांनी स्वतःच्या स्वखर्चातून दिंडीमध्ये सहभागी असणाऱ्या सर्व भाविक भक्तांना छोट्या टावेलचं वाटप या ठिकाणी केलेले आहे. त्यांच्या शुभ हस्ते ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी महिला भगिनींचं या ठिकाणी स्वागत होत आहे. यानंतर आता लगेचच या ठिकाणी महाराज साहेबांकडून हरिभक्तपरायण मंगलवहिनी यांचं या ठिकाणी महाराज साहेबांच्याकडून पांडुरंगाची प्रतिमा देऊन या ठिकाणी त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत होत आहे.
पुढल्या वर्षी म्हणजे दरवर्षी येणार. गेल्या वर्षी वडील गेले होते तरी आले होते. आता वारी काय बाई.
पुन्हा या ठिकाणी सर्व उपस्थितांचं ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ आणि तरुण मंडळाच्या वतीनं सहर्ष स्वागत करून इथून आता दिंडीचं प्रस्थान होईल.
दिंडीचा मार्ग मला वाटतं जाताना थोडंसं खालच्या मंदिराच्या करून भैरवनाथाच्या मंदिराला प्रदक्षिणा करून दरवर्षी आपला कार्यक्रम त्या ठिकाणी असायचा. यावर्षी थोडीशी इथं सोय झाल्यामुळं आपण कार्यक्रम थोडा इकडे घेतला, परंतु आपल्या पहिल्या जागेला पहिल्या भूमीला आपण विसरायचं नाही. आपण त्या ठिकाणी प्रदक्षिणा घेऊन तसंच सुरू चालत असताना एक 5 मिनिटाच्या नंतर या ठिकाणी छोटासा विसावा येतो आणि तो विसावा असतो आमच्या घरचा. आमच्या घरी थोडीशी चहा पाण्याची व्यवस्था आणि महाराज साहेबांचं दिंडीचं स्वागत त्या ठिकाणी होतं आणि तिथून परत दिंडीचं प्रस्थान माचुंडीपर्यंत आमचे सर्व ग्रामस्थ महिला भगिनी त्या ठिकाणापर्यंत येतील. तिथं प्रस्थान झाल्यानंतर लगेचच सर्व महिला, ग्रामस्थ आणि तरुण मंडळ सर्वांनी लगेचच मंदिरामध्ये यायचं आहे. यानंतरचा महाप्रसाद सार्वजनिक गावासाठी या ठिकाणी होणार आहे. तरी त्यानंतर कोणीही विलंब लावायचा नाही. एकदा या ठिकाणावरून आवाज दिला जाईल सर्वांना आणि सर्वांनी या ठिकाणी येऊन महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. पुन्हा एकदा सर्वांना इथून पुढच्या वाटचालीसाठी ग्रामस्थांच्या वतीनं धन्यवाद देतो. आपली दिंडी सुखाची, समाधानाची, आनंदाची हो, निर्विघ्न पार पडो. संपूर्ण वारीमध्ये आपल्या कुणालाही कसल्या प्रकारची अडचण बसू नये ही सदिच्छा पांडुरंगाच्या व्यक्त करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.